नमस्कार महाराज. महाराज, मी परवा एक व्हिडिओ बनवला, केळीमध्ये वखरणी करू नका, मुळं तुटतात, तणनाशक वापरा. तर मला एवढे मेसेज आले की कुठले तणनाशक वापरायचे. मी अगोदरही व्हिडिओ बनवले होते की हे तणनाशक वापरा. जवळपास 4-5 औषधांचे मी नावं सांगितले होते त्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये जो घटक होता तो होता ग्लुकोसिनेट अमोनियम 13.5%. पण मित्रांनो, थोडंसं फीडबॅक असे येत होते की काहींना खूप रिपोर्ट छान भेटायचे, काहींना कमी जास्त भेटायचे. पण त्याच धर्तीवर त्याच घटकाची 4 पट ताकद वाढवून आपलं सॉल कंपनीने मित्रांनो harmetry म्हणून एक प्रोडक्ट आणलेला आहे. त्यात तुम्ही बघू शकता, जवळ घ्याल तर तुम्हाला जवळून दिसेल. दिसतंय साहेब? घ्या बरं जवळ. ग्लुकोसिनेट अमोनियम तोच घटक, पण 50% त्याची पॉवर केलेली आहे मित्रांनो. एवढा छान रिपोर्ट येताल जेव्हा तुम्ही मारायला याच्यावाले, मी तुम्हाला रिपोर्ट बी शेअर करेन. आता याचं वापरण्याचं प्रमाण आणि याची किंमत मी थोडी शेअर करतो, कारण विषय असा होतोय कमेंट्समध्ये की ही किंमत सांगत नाही. मला त्याच्याशी काही घेणं देणं राहत नाही मित्रांनो, कोणाचं काय असतं कोणाचं काय असतं, पण सांगून देतो तुम्हाला, किंमतही सांगतो. याचं जे प्रमाण आहे वापरण्याचं, हे तुम्ही 40 ग्रॅम एका 15 लिटरच्या पंपाला घेऊ शकता. युरिया लिंबू टाकायचाच महाराज, छान रिपोर्ट येतात. नंतर तुम्हाला एका एकराला वापरायचं असेल तर तुम्ही याचे 400 ग्रॅमचं पॅकेट येतं, तेही घेऊ शकतात. आता बऱ्याच अर्थी काय असतं, काहींचे घेरे घेरे असतात, आता पूर्ण बॉटल घ्यायला परवडत नाही, पण याचं तसं नाही आहे. तुम्हाला एका पंपापासून तर 10 पंपापर्यंत पॅकिंग अवेलेबल होईल. आणि हे वापरायला कुठे चालतं? सगळ्या ठिकाणी चालतं महाराज, कुठल्याच मुळींना हे त्रास करत नाही. ग्लुकोसिनेट अमोनियमची केमिस्ट्री मी तुम्हाला मागेही समजवलं होतं, हे फक्त हरितद्रव्य जाळण्याचं काम करतं. म्हणजे ज्या पत्त्यामध्ये हिरवापणा असतो ना तो पत्ता, आणि तो हिरवापणा तुमचा मुळामध्ये नसतो आणि खोडामध्ये नसतो. म्हणून हे औषध तुम्हाला 45 दिवसानंतर तुम्हाला कपाशीमध्ये वापरायला सांगतात. लेबल क्लेम केलेलं आहे. का केलेलं आहे? 45 दिवसानंतर खालचा जो भाग आहे, जी दांडी आहे, ती राखाडी कलरची होऊन जाते. किंवा केळीमध्ये बी मित्रांनो, जिथे तो दांडा आहे 3-4 महिन्यानंतर तो राखाडी कलरचा, काळसर कलरचा होऊन जातो. तिथे पडलं तर याचे काहीच रिपोर्ट येत नाहीत, कारण की तिथे हरितद्रव्य नसतं. पण जे गवतावर पडलं तर गवत मारून टाकतं मित्रांनो. सेम तुम्ही याचा केळीमध्ये वापरू शकता. जेवढे फळबागा आहेत, तुम्ही डाळिंब घ्या, मोसंबी घ्या, संत्रा घ्या, चक्कू घ्या, पेरू घ्या, तिथे सगळ्यांना ज्यांना ज्यांना वाटतं की आपल्याला हार्ड सोबत नाही जायचं आहे किंवा आपल्या जमिनीचा त्रास न होता, मुलांना त्रास न होता आपल्याला छान अगदी रिपोर्ट भेटले पाहिजे, तर तुम्ही याच्यासोबत जा, छान रिपोर्ट भेटतील महाराज. आणि अजून एक महत्त्वाचं, हे काही आलतू फालतू प्रोडक्ट नाही मित्रांनो, हे पेटंट केलेलं आहे. तुम्ही अजून जवळ येऊन बघाल तर बघा, तुम्हाला पेटंटचा शिक्का बघायला भेटेल. आता हा पेटंटेड म्हणजे ही सोपी गोष्ट नाही आहे महाराज. खूप मोठा सायंटिस्ट, खूप मोठा लवाजमा घेऊन चालावं लागतं एका कंपनीला. हे फक्त ह्या बॅगेतून भरलं आणि ह्या पॅकेटमध्ये टाकलं असं नाही, स्वतः जेव्हा तयार करतात तेव्हा ह्या पेटंट भेटतो महाराज. तर आजसाठी एवढंच. माहिती कशी वाटली? इन्स्टाला असाल तर फॉलो करा महाराज, आणि आवडले असेल तर आपलं यूट्यूबला असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्यासोबत एवढे भारी भारी आणि नवीन नवीन केमिस्ट्री घेऊन येतो, नवीन प्रोडक्ट लॉन्च झालेले जे माहिती पडत नाही ते तुमच्यासमोर घेऊन येतो महाराज, तुम्ही फॉलो करत नाही. तर आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.